माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चीनय्या मीनय्या या कथासंग्रहामधील दुसऱ्या नंबरची कथा आपण आज वाचत आहोत. कथेचं नाव आहे जादूचा मोर. खूप वर्षापूर्वींची गोष्ट आहे. देवनगर नावाचे एक गाव होते. गाव छोटे पण अगदी स्वच्छ आणि निर्मळ होते. गावात एक छोटेसे तळे होते. त्या तळ्यामध्ये बदक व छोटे मासेसुद्धा होते. तळ्याचे पाणी आणि सभोवतालचे वातावरण हेवा वाटण्याजोगे होते. कवीने कविता करावी, थकलेल्या मुसाफिराने शांततेने गीत गावे असे तिथले वातावरण होते. थोडक्यात म्हणजे तळ्याभोवतालचा एकूण परिसर शांत आणि रम्य होता. त्या तळ्याच्या अस्तित्वामुळे देवनगरची धरती सदाहरित वाटत होती. देवनगरची धरती झाडे, झुडपे, लता, वेली यांनी भरून गेली होती. झाडाझुडपामुळे पशुपक्षी होते, पशुपक्षामुळे फासेपारधीही होते. या फासेपारध्यांपैकी दामू गोंड नावाचा एक फासेपारधी होता. त्याचे आचार विचार भिन्न होते. वयाने तो जास्त नव्हता, पण तरी त्याने वयाची 40शी गाठलीच होती. असा हा दामू गोंड इतर फासेपारध्यापासून जरा दूरच एकट्याने बिराड थाटून राहिलेला होता. त्याचे घर त्याने तळ्याकाठीच बांधलेले होते. तळ्याकाठी कसले, झाडावरच बांधले होते त्याने घर आपले. लाकडांच्या फळ्यांपासून बांधलेले असे ते घर खूप छान असे टुमदार होते. दामूची बायको आणि त्यांचा 15 वर्षाचा मुलगा असे बिराड त्या घरामध्ये राहत होते. दामूने एक जंगली कुत्रासुद्धा पाळला होता. तो सदैव दामूच्या घराची राखण करी. झाडाच्या बुंद्याशी ठिय्या मारून बसलेला असायचा. एके दिवशी दामू दूरवर पक्ष्यांच्या शोधासाठी निघाला. पक्षी मारणे विकणे हे खरं तर त्याला बिलकुल पसंत नव्हते, पण पोटाची आग मनुष्याला सर्व करणे भाग पडत असते. तशी स्थिती दामूची होती. कोण जाणे, आज दामू पूर्वीपेक्षा खूपच निराश असा दिसत होता. तो पुढे पुढे चालत होता, पण एका नव्या निश्चयाला घेऊनच. आज त्याने निश्चय केला की आजपासून फासेपारध्याचा धंदा बंद करायचा, प्राण्यांना मारणे एकदम बंद करायचे आणि कोळ्यांचा धंदा सुरू करायचा. त्यांची थांबलेली पावले एकामागे फिरली. दामू घरी परतला आणि त्यांनी आपली योजना बायको मुलाला सांगितली. तेही खुश झाले. येणारी सकाळ दामूसाठी नवजीवन घेऊन येणारी होती आणि सरणारी रात्र दामूची पापपुण्ये अंधारात सामावून घेणारी अशी वाटत होती. त्या दिवशी दामू खूपच आनंदात होता. त्या रात्री तो कधी उपभोगाला नाही अशा झोपेचा आनंद उपभोगत होता.
एकदाची रात्र संपली आणि सकाळ झाली. दामू जागा झाला. त्याने चहा वगैरे घेतला. आपल्या बायको मुलाचा निरोप घेतला आणि प्रथम गावातल्या बाजारात गेला. मासळी बाजारामध्ये एका कोपऱ्यामध्ये मासे पकडण्याच्या जाळ्यांची विक्री चाललेली होती. एक इसम फेटा, धोतर आणि अंगामध्ये पांढरी बिनबाह्यांची बंडी घातलेला वेशात जाळी विकत बसलेला होता. अर्थात दामूचीही राहणी तशीच होती. दामूने त्या इसमाकडून ते जाळे खरेदी केले आणि त्याचा रामराम घेऊन तो मासे पकडण्यासाठी आपल्या घराच्या म्हणजे तळ्याच्या दिशेने आला. दामूने घाईनिशी आणि पूर्ण उत्सुकतेने तळ्यामध्ये जाळे टाकले. ते बाहेर काढता क्षणीच खूप मासे त्यामध्ये आलेले त्याने पाहिले. दामूला खूपच आनंद झाला. त्याने आपल्या बायकोला ओरडून खाली येण्यास इशारा केला आणि टोपली बरोबर घेऊन येण्यास सांगितले. तिच्या पाठोपाठ मुलगाही धावत आला. बायकोने टोपली ठेवली आणि मासे पाहून ती हर्षभरीत झाली. दामूने टोपलीमध्ये मासे ओतले. त्याने पुन्हा पुन्हा जाळे टाकले आणि टोपली माशांनी भरून गेली. माशांचा डोंगरच टोपलीमध्ये तयार झाला. दामूने ते मासे विकून खूप पैसे मिळाले. असे रोजच चालू राहिले. बघता बघता दामूची परिस्थिती सुधारली. त्याने झाडावरचा मोर्चा हलविला आणि एक छोटेसे पण सुंदर घर तळ्याकाठीच बांधले. घरासमोर त्याने फळझाडे, वेली लावल्या आणि घराभोवती कुंपण घातले. घराची राखण करण्यासाठी त्याचा कुत्राही कुंपणातल्या एका कोपऱ्यात पडून राहिलेला होता. उन्हाळा सरला. पावसाच्या छटा गगनामध्ये अशा रीतीने स्पष्ट दिसत होत्या की एखादी परी आपले ओले केस उन्हाच्या कोवळ्या किरणांमध्ये सुकवत आहे. नंतर उन्हाची चिन्हेच नष्ट झाली आणि आभाळ काळेभोर दिसू लागले. दामू आता दामू राहिलेला नव्हता. त्याचा दमन झाला होता. म्हणजे म्हणतात ना, पैसे आल्यानंतर थोडासा चेंज होतो माणसामध्ये, त्याप्रकारे दामूच्या राहणीमानामध्ये थोडासा फरक झाला होता. दमन साहेब आपल्या घराच्या आवारात चहा पाणी घेत सकाळी सकाळी वर्तमानपत्र वाचत बसले होते. इतक्यात विजांचा कडकडाट झाला. दमन साहेबांनी आकाशाकडे एकवार कटाक्ष टाकला तर आजूबाजूला प्रचंड पावसाची चिन्हे दिसत होती. इतक्यात तळ्याच्या दुसऱ्या तीरावर नाचणाऱ्या, थैमान घालणाऱ्या आणि प्रेमकुंजात बुडून गेलेल्या मोर लांडोराकडे त्याचे लक्ष गेले. तो बघतच राहिला. त्याने अपूर्व सांघिक दृश्य कधीही अनुभवलं नव्हतं आणि पाहिलेलंही नव्हतं. तो हळूहळू त्यांच्या दिशेने जाऊ लागला. ती जोडी अप्रतिमच होती. अचानक मोराने आपला पिसारा फुलविला आणि त्याच्या पिसातील सोनेरी रंग सूर्याच्या तेजाप्रमाणे चमकू लागला. आपल्याच पिसाऱ्यातून निर्माण झालेल्या प्रकाश वर्तुळात तो मोर नाचत होता. दमनच्या चाहुलीने लांडोर केव्हाच परागंदा झाली होती. राहिला होता तो फक्त मोर. जेव्हा दमन मोराच्या अगदी जवळ गेला त्यावेळी मात्र तो मोर भानावर आला आणि बोलू लागला. मोर चक्क बोलू लागला.
दमनने मात्र आपल्या मोहाला काबूत ठेवले आणि उलट मोराला अभिवादन केले. त्याने आजपर्यंत बोलणारा मोर पाहिलेलाच नव्हता. मोर खुश झाला आणि म्हणाला, हे दानवीरा, तू माझा प्राणदाता आहेस. मी प्रसन्न आहे. तेव्हा तुला काय मागायचे ते अवश्य माग. मी तुझी इच्छा पूर्ण करेन. दमन म्हणाला, मला काही नको. बस एकच इच्छा आहे, माझी बायको मुलं सुखी राहू देत. त्यांचं सुख तेच माझं सुख. दमनचे हे उद्गार ऐकून मोर म्हणाला, नाही, तू अवश्य माझ्याकडून काहीतरी मागितलंच पाहिजेस. तेव्हा दमन म्हणाला, माझी परिस्थिती तशी पाहिली तर अजून बिकटच आहे. मला मासेमारी करायला नको वाटतं. जाळ्यातून बाहेर काढताना माशांची होणारी तडफड मला पाहवत नाही. मी कोणतंही दुसरं चांगलं काम करण्यास तयार आहे. त्यावर मोर म्हणाला, हे बघ, हे माझे एक पीस मी तुला देतो. ते तुला हवं तेवढं सोनं देईल. त्या सोन्याचा तू व्यापार करू शकशील. असं म्हणून मोराने दमनला एक पीस दिले आणि तो अदृश्य झाला. दमन थक्क होऊन त्या पिसाकडे पाहतच राहिला. मोर तर अदृश्य झाला होता, पण त्याच्या थैमान घालणाऱ्या पाऊलखुणा तशाच उरल्या होता. विजेचा पुन्हा कडकडाट झाला आणि इतका वेळ कोंडून राहिलेल्या पावसाच्या धारांनी अग्निबाणांनी किल्ल्याच्या दरवाजावर प्रचंड वर्षाव करावा त्याप्रमाणे ढगांच्या दरवाजावर प्रचंड वर्षाव केला आणि त्या धारा जमिनीवर कोसळू लागल्या. आनंदाने उल्हासित झालेला दमन आणखीन उल्हासित झाला. तो धावतच घरी परतला आणि त्याने आपल्या मंडळींना मोराची गोष्ट सांगितली. सर्वजण आनंदाने वेडेपिसे झाले. थोड्याच दिवसात दमन मोठा सोन्याचा व्यापारी झाला. त्याने सोनाराचा धंदाही सुरू केला आणि बघता बघता दमनजी लक्षाधीश कोट्याधीश करोडपती झाले. त्यांनी एक भव्य बंगला तळ्याकाठी बांधला. सभोवताली नोकर मंडळी हांजी हांजी करायला तयारच होती. दमनने आता पैशाच्या जीवावर गाव सुधारले. दोन शहरेही विकत घेतली. गावाची सीमा नष्ट केली आणि गाव शहरामध्ये विलीन केले. त्याने मोहाचा त्याग केल्यामुळे ते सोन्याचे दिवस त्याला दिसले. त्याच्यातल्या आत्मविश्वासामुळे त्यांनी आपली इच्छापूर्ती करून घेतली होती. तर यातली बोधकथा म्हणजे आपण थोडीशी वाट पाहिली आणि आपण मोहाचा त्याग जर केला तर पुढे असणारी सुवर्णसंधी आपल्याला नक्कीच मिळते. अर्थात ही बालकथा आहे, मुलांना भावेल अशा पद्धतीने लिहिलेली आहे. त्यावेळेचा काळ तसाच होता, जादूमय. मुलं लहान असताना जादूच्या गोष्टी ऐकायला खूप त्यांना आवडायचं त्यावेळी, त्याप्रमाणे ही गोष्ट लिहिलेली आहे. तर अभिप्राय जरूर कळवा. धन्यवाद.